Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
सिंदखेडराजा तालुक्यात 500 ब्रास अवैध रेतीसाठा जप्त. खडकपूर्णा नदीतून रेती उत्खननासाठी वापरण्यात येणाऱ्या बोटी व साहित्य केले नष्ट. सिंदखेडराजा येथे अवैध वाळू उत्खननाविरुद्ध मोठी कारवाई करत तहसीलदार प्रवीण धानोकर यांनी तब्बल 500 ब्रास अवैध वाळूचा साठा जप्त केला व विशेष म्हणजे जप्त केलेला वाळूचा साठाचा त्याच ठिकाणी लिलावही केला. ही कारवाई अभिनंदनीय असून अशाच प्रकारच्या कारवाई इतरही ठिकाणी करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले आहे. एकाच कारवाईत 500 ब्रासचा वाळूसाठा जप्त करण्याची ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. जिल्ह्यातील तहसीलदारांनी अवैध वाळू साठ्यांच्या ठिकाणांचा तपास घेऊन तात्काळ छापा टाकून जप्त केलेल्या रेतीचा जागेवरच लिलाव करावा. तसेच जिल्ह्यातील गाव व परिसर निहाय वाळू माफियांची ओळख पटवून त्यांच्या विरोधात FIR दाखल होतील याची खातरजमा करावी. त्यांच्या विरुद्ध स्थानबद्ध किंवा APDची कारवाई केली जाईल अशी ग्वाही जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली आहे. सिंदखेडराजा चमूने खडकपूर्णा प्रकल्पामध्ये अवैध वाळू उपसा करणाऱ्या 3 बोटींचा शोध घेऊन वाळू उपशासाठी लागणारे साहित्य त्याच ठिकाणी नष्ट केले आहे.